तर नमस्कार भावांनो, उद्या होणारे भव्य दिव्य असे मौजू जोगवडीच मैदान आणि याच मैदानातला मात्र मी तुम्हाला मित्रांनो अमित शेठ भाडे यांच्या चिमण्याचा पैरा मित्रांनो 100% फिक्स आणि खात्रीशीर सांगणार आहे की कोणासोबत असणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपण आपल्या चॅनलवरती असेच नवनवीन अपडेट्स देत असतो. तर मित्रांनो, टॉपची जोडी आहे, पहिल्यांदाच पळताना आपल्याला या मैदानात दिसणार आहे ही जोगवडी. तर बऱ्याच जणांच्या मनात होते की ही जोडी पळावी तर ती कोण? तर मित्रांनो, अमित शेठ यांचा चिमण्या आणि आता भरपूर दिवस झाले असा आराम करत असलेला कारुंड एक्सप्रेस चिक्या आणि चिमण्या पहिल्यांदाच जोडी मित्रांनो ही पळताना दिसणार आहे आणि गाडीलाही टॉपचा असा स्पीड लागेल. तसेच बकासूरचा पैरा कोणासोबत? तर मित्रांनो, त्याची आता सोशल मीडियावरती चर्चा चालू आहे की बकासूर आणि भोळा शंकर ही टॉपची जोडी पळताना दिसेल. तर मित्रांनो, आता मैदानात आपणाला कळेल की बकासूरचा पैरा कोणासोबत. तर कशी वाटली आपली अपडेट? आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका नवीन व्हिडिओवरती.